काय सांगाल, कसा काय हल्ला झालेला, कोणी हल्ला केला आणि आता आपण निवेदन दिलेले पोलिसांना, काय?
आणि काय प्रकार होता नेमका?
प्रसाद वसंत राऊत हा गुंड आणि तरीपार झालेला होता. तो तरीपार असून गावात फिरत होता, दिवसा ढवळ्या सर्वांवर हल्ले करत होता. या 2 महिन्यात त्यांनी 8 ते 10 लोकांवर हल्ले केले, पण कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर पोलीस स्टेशनला आणला का तो निघून जातो. पोलीस का तो त्याची मनमानी वाढले. पोलीस पोलिसांचं काम करतात, पण तो किती दिवस करणार, किती दिवस पलत राहणार? आणि वरून तो लपून तिथून टुएट पाठवतो, हे करणार ते करणार आणि लोकांना धमकवतो. अद्याप त्याची दहशत आहे ती काही कमी झालेली नाही, कमी झालेली नाही. आणि तो माझ्या मुलावर, अमित दशरथ पाटील याच्यावर जीवानी हल्ला मारण्याचा प्रयत्न केला. थोडक्यात नशिबाने माझ्या पोरग्यावर थोडं हे रॉट आणि तलवारी घेऊन तो गावात दिवसा ढवळ्या फिरतो.
पोलिसांचं काय म्हणणं आहे आता?
पोलीस फिरतात, त्यांचे काय हे करतात, त्यांनीही सहकार्य भरपूर करतात, पण ते बोलले 4 आरोपी पकडले, एक प्रसाद राऊत भेटत नाही, त्यांच्या पर्यायाने ते धावतात.
आता तुम्ही मागणी काय केली पोलीस?
आम्ही मागणी हीच केली की त्याला कठोर शिक्षा व्हावी आणि त्याला आजच्या आज हजर झाला पाहिजे.
ताई, आता नेमका हा वाद कशावरनं झालेला, काय नेमकं कारण?
काही नाही वाद त्याला आता आम्हाला काही माहिती नाही तो कशावरनं, आमचं त्याचं कधी भांडण नाही, त्या कोणाच्या सांगण्यावरनं करतो, कोणाच्या याच्यावरनं करतो काय हे आम्हाला माहिती नाही. आमचं त्याचं कधी वाद नाही, पण तो आमच्या याच्यात 3 वर्षापासून आमच्या मंडळाच्या अध्यक्षाच्या मुलाला भर रस्त्यात त्यांनी तंगड्या तोडून मारलेला, तेव्हाही त्याला तडीपार केला, तरी तो गावात फिरतो. आता त्याने एका रिक्षा बाईक चालल्या दोन गलीतल्या 2-3 पोरांना मारलं, त्याचं चालूच आहे, याला त्याला मारलं. आता तिकडून धमक्या देतो का मी याला मारेन त्याला मारेन.
पोलिसांनी अटक केली आरोपीला?
4 आरोपी बोलतात अटक केले, बघितले नाही पण केलेत. आणि मेन आरोपी आहे तो यांना भेटत नाही. पोलीस तर धावतात, सहकार्य करतात, पण आता त्यांना पण अपयश कशामुळे येतो समजत नाही. पोलिसांचे प्रयत्न चालू आहे.